नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अतुल बानकडे, अन्नदाता शेतकरी मित्र या आपल्या यूट्यूब चॅनलवर परत एकदा आपण सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समितीमधील तुरीचे आज काय दर आहे त्यासंबंधीची माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी बांधवांनो, आपण जर माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाजूलाच घंटीच्या आकारात चिन्ह आहे, त्याला प्रेस करा. त्यामध्ये ऑल असं लिहिलेलं मिळेल, त्याला ओके करा. त्यामुळे काय होईल शेतकरी बांधवांनो की आमची नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत अगदी वेळेवर पोहोचत राहील. चला तर मग शेतकरी बांधवांनो, आपण बघूया विविध बाजार समितीमधील तुरीचे आज काय दर आहे त्यासंबंधीची माहिती. सर्वप्रथम परतूर, किमान दर पाच हजार एकशे पन्नास, कमाल दर पाच हजार सहाशे तर सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे. गेवराई किमान दर चार हजार आठशे, कमाल दर पाच हजार सहाशे तीस तर सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पन्नास. जामखेड किमान दर पाच हजार दोनशे, कमाल दर पाच हजार पाचशे पन्नास तर सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पन्नास. काटोल किमान दर चार हजार सातशे पन्नास, कमाल दर पाच हजार चारशे नव्वद तर सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पन्नास. जालना किमान दर चार हजार रुपये, कमाल दर पाच हजार आठशे वीस तर सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पन्नास. औरंगाबाद किमान दर चार हजार आठशे पन्नास, कमाल दर पाच हजार पाचशे पंच्याहत्तर तर सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पन्नास. बीड किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार सहाशे तर सर्वसाधारण दर पाच हजार चारशे. उमरेड किमान दर चार हजार आठशे, कमाल दर पाच हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये. वर्धा किमान दर पाच हजार शंभर, कमाल दर पाच हजार चारशे पन्नास तर सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे. नांदुरा किमान दर चार हजार नऊशे, कमाल दर पाच हजार सातशे नव्वद तर सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे. मंगरुळपीर किमान दर पाच हजार शंभर, कमाल दर सहा हजार रुपये तर सर्वसाधारण दर पाच हजार आठशे. पांढरकवडा किमान दर पाच हजार चारशे, कमाल दर पाच हजार सातशे तर सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे. दुधनी किमान दर पाच हजार तीनशे, कमाल दर सहा हजार रुपये तर सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पन्नास. kopergaon किमान दर चार हजार दोनशे, कमाल दर चार हजार नऊशे तर सर्वसाधारण दर चार हजार सातशे. धुळे किमान दर चार हजार सातशे, कमाल दर पाच हजार पाचशे तर सर्वसाधारण दर पाच हजार शंभर. नांदगाव किमान दर चार हजार शंभर, कमाल दर पाच हजार सहाशे पन्नास तर सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पन्नास. मुखेड किमान दर पाच हजार चारशे, कमाल दर पाच हजार सातशे तर सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे. उमरगा किमान दर पाच हजार तीनशे, कमाल दर पाच हजार आठशे तर सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पन्नास. नागपूर किमान दर पाच हजार आठशे, कमाल दर सहा हजार दोनशे पन्नास तर सर्वसाधारण दर सहा हजार रुपये. हिंगणघाट किमान दर पाच हजार तीनशे, कमाल दर सहा हजार पन्नास तर सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे. वाशिम किमान दर चार हजार पाचशे, कमाल दर सहा हजार रुपये तर सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे. धामणगाव रेल्वे किमान दर पाच हजार दोनशे पन्नास, कमाल दर पाच हजार सातशे पन्नास तर सर्वसाधारण दर पाच हजार चारशे. अमळनेर किमान दर चार हजार नऊशे, कमाल दर पाच हजार दोनशे तर सर्वसाधारण दर पाच हजार पाच हजार रुपये. मूर्तिजापूर किमान दर पाच हजार पन्नास, कमाल दर सहा हजार रुपये तर सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे. मलकापूर किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार नऊशे तर सर्वसाधारण दर पाच हजार सातशे. दिग्रस किमान दर पाच हजार सातशे पन्नास, कमाल दर सहा हजार पन्नास तर सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे. लातूर किमान दर पाच हजार पाचशे, कमाल दर सहा हजार दोनशे तर सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे. अकोला किमान दर चार हजार तीनशे.
कमाल दर सहा हजार दोनशे तर सर्वसाधारण दर पाच हजार आठशे. अमरावती किमान दर पाच हजार दोनशे, कमाल दर पाच हजार आठशे पन्नास तर सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पन्नास. यवतमाळ किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार नऊशे तर सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पन्नास. शेतकरी बांधवांनो, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतर शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. आपणास काही सूचना असेल तर कमेंट बॉक्समध्ये नोंदवा आणि आपण पाहत राहा अन्नदाता शेतकरी मित्र हे आपले यूट्यूब चॅनल. नमस्कार.